नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नागपूर शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात नागपुरातील एका IPS अधिकाऱ्याविरोधात बलात्काराचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शहराच्या इमामवाडा पोलीस स्टेशनमध्ये एका महिला डॉक्टरनं 30 वर्षीय IPS अधिकाऱ्याविरोधात बलात्काराची तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे IPS अधिकारी आणि महिला डॉक्टरची ओळख 2022मध्ये पहिल्यांदा इंस्टाग्रामच्या माध्यमातून झाली होती. आरोप लागलेला तरुण जेव्हा सिव्हिल सर्व्हिसेसची तयारीच करत होता, तर पीडित महिला नागपुरात MBBSचं शिक्षण घेत होती. दरम्यान इंस्टाग्राममधील ओळखीनंतर दोघांमध्ये मैत्री निर्माण होऊन भेटीगाठी वाढल्या. याच दरम्यान लग्नाचं आश्वासन देऊन तरुणानं वेगवेगळ्या ठिकाणी शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप या महिला डॉक्टरनं तिच्या तक्रारीत केलाय. यानंतर मात्र तरुण सिव्हिल सर्व्हिसेसची परीक्षा उत्तीर्ण होऊन IPS अधिकारी झाला आणि त्यानं लग्नास नकार दिला. अनेक वेळाला प्रयत्न करूनही संबंधित IPS अधिकारी भेटत नाही, त्यांचे कुटुंबीयही दाद देत नाही. यामुळे निराश झालेल्या महिला डॉक्टरनं नागपूरच्या इमामवाडा पोलीस स्टेशनमध्ये IPS अधिकाऱ्याच्या विरोधात बलात्काराची तक्रार दिली. पोलिसांनी प्राथमिक चौकशी केल्यानंतर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान ज्या IPS अधिकाऱ्याच्या विरोधात हा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे, तो नागपुरात पोस्टेड नाही तर महाराष्ट्राच्या दुसऱ्या जिल्ह्यात कार्यरत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या घटनेनं पोलीस विश्वात एकच खळबळ उडाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.